वगैरे. आणि त्याच्यानंतर सिटी सेंटर मॉलला पण जायचंय. होमटाऊन, डी आय वाय असं दोन तीन दुकानं फिरू, म्हणजे आयडिया येतील आपल्याला किड्स रूमला काय काय कसं कसं सजवायचं वगैरे. तर अशा मोठ्या मॅट आहे, बघू शकता, खूप मोठ्या आहे लहान मुलांच्या रूममध्ये ठेवण्यासाठी. इथे रिलायन्सला खूप छान कलेक्शन आलंय, बघू शकता कुर्तीचं रेड कलर मध्ये. इथे थ्री नाईन्टी नाईनला इतके छान छान कुर्ती बघू शकता, एकदम मस्त अशी दिसते. होमटाऊनला आलेली आहे, बघते आता लहान मुलांचे सेट. स्टडी टेबल मला खूप छान म्हणजे आवडले एकदम. तो तर ना पाच हजारलाच आहे. इथे एक बंगबेडा आहे, पण एकदम सिम्पल आहे. तर इथे ना पन्नास टक्के ऑफ आहे, अठराशे शहाण्णवचा आहे. पॅन इतका सुंदर आहे, बघू शकता, इतका भारी आहे. आणि असं लीड पण आहे. हाय हॅलो नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आणि इथे मी असा कॉर्ड सेट घातलेला आहे. सिटी सेंटर मॉलला पण जायचंय. होमटाऊन, डी आय वाय असं दोन तीन दुकानं फिरू, म्हणजे आयडिया येतील आपल्याला किड्स रूमला काय काय कसं कसं सजवायचं वगैरे. तर आता जाताना गंगेवरून जाऊ. इथे मी असं आवरलेलं आहे. तर चला तुम्हाला दाखवते. आणि आता संध्याकाळचे चार वाजलेले आहे. चला कियारा, तर आता सिटी सेंटर मॉलला आलेली आहे. आता बघतो आता कुठे का जायचंय का डिजिटल खाली, मग वरती जायचंय आपल्याला एकदा. आता
नको ना, मध्ये जायचं का?
आहे तिथं बघून घेऊ ना. चला टॅब कसं टॅबने चला इकडे या.
काय नको जाऊ.
इथे रिलायन्सला खूप छान कलेक्शन आलंय, बघू शकता कुर्तीचं रेड कलर मध्ये मस्त आहे एकदम. आणि तिकडे येलो आहे, इकडे सगळं पिंक आहे ना आज. तिथे रेड आहे, इथे पिंक.
होमटाऊन कुठे मम्मी? होमटाऊन मम्मी, मम्मी होमटाऊन कुठे?
मला हा कलर खूप आवडतो, राणी कलर. होम टाउन वरती आहे. थांब अजून.
Four ninety nine, four ninety nine आहे बघ.
wow छान आहे. येलो येलो नाही माहित आहे, येलो खूप.
हे बघ, हा येल्लो, एक येल्लो.
आता हा पण मस्त आहे लॉंग.
मम्मी, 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 इकडे ये ना.
आणि इथे कुर्ती सगळे. ही सुद्धा आहे का आता डी आय वाय सारखं? इथे थ्री नाईन्टी नाईन ला इतके छान छान कुर्ती बघू शकता, एकदम मस्त अशी दिसते, एकदम स्वस्त आहे. ऑफर चालू आहे आता खूप. आणि इकडे या, इकडे हा कलर कलर मस्त.
इथे ना आठशे नव्याण्णवला पूर्ण ड्रेस सेट आहे वाटतं. हा मटेरियल आहे, ड्रेस मटेरियल. आणि इथे बघू शकता घरीचा अशा कुर्ती आहे, छान आहे. आणि इथे ना ह्या पॅन्ट आहे, सिगारेट पॅन्ट म्हणतात त्याला, अशी थोडी अँकल पर्यंतच येते आणि त्याच्यावर लॉंग कुर्ती इतकी छान दिसते ना, खूप भारी दिसते. चला आता अजून बघू दुसरीकडे जाऊन काय. तर इथे असं कॉर्ड सेट मी बघितलं मी, खूप मस्त आहे. हा आहे, अजून हा आहे, भारी आहे. सातशे नव्याण्णवला असं वाटतं, मस्त आहे एकदम. चला तुम्हाला दाखवते अजून. हा, तर इथे जीन्स आहे ना, सगळ्या ऑफरमध्ये आहे. तर ही बघू शकता अँकल. तर ही एक जीन्स खूप छान मला आवडली आणि स्कर्ट सुद्धा आहे, इथे तुम्हाला दाखवते. तर बघू शकता असे लॉंग स्कर्ट आहे, फक्त पाचशे नव्याण्णवला आहे. आणि ही जीन्स मला आवडली, घालून बघते बरं, ट्राय करते. ही ट्राय करू का? इकडे पण आहे. तर ह्या तीन जीन्स मी घेतलेल्या आहे, ट्राय करून बघते. तर अशी जीन्स आहे, पण ते हाय वेस्ट नाहीये म्हणून मला एवढी काही खास वाटली नाही. दुसरी आता घालून बघते. तर ना मी टी शर्ट पण घालून बघितले असे, पण मला ना खूप पातळ वाटत आहे आणि जीन्सची पण क्वालिटी चांगली वाटत नाही, म्हणजे हाय वेस्ट नाहीये म्हणून मी कॅन्सल करते. घालून बघितले मी सगळ्या जीन्स, काय आवडल्या नाही मला. चला आपण गोव्याला गेलो का? तर हा ड्रेस मला खूप आवडला, खूप छान आहे समर मध्ये घालण्यासाठी, भारी आहे एकदम. आणि त्याचे ड्रेसेस आहे सगळे. चला इथे ह्याकडे आहे ना आपल्या होम वनच्या पन्नास टक्के ऑफ आहे, बघू शकता सेट पूर्ण. हा ग्रिल तवा
हे घ्यायचंय मला. हा, कितीला आहे? पन्नास टक्के ऑफ म्हणजे कितीला आहे? हजार रुपये.
हजार रुपयाला आहे. पण ते होम वनचं आहे, पण ते जाईल, ते आताच गेलेले आहे त्याचं.
भारी आहे, पण नाही जाईल ना ते. हम्म.
ह्या पूर्ण हा सेट आहे ना एवढा तेराशे एकोणपन्नास ला हा पूर्ण.
हे काय पिजनचं आहे? नाही ना?
हा मग होता ना पिजन स्मार्ट शेफ नॉनस्टिक, हे एवढा सेट आहे पूर्ण, चमचे सुद्धा आहे.
काय करायचं हे नाही, पण हे बघ ना, साधं आहे ते, वरचं कवर निघून जाईल ते.
नाही नाही ना प्रेस्टीजच आहे ना,
हे पेस्ट पिजनच आहे.
काय माहिती.
हे बघ ना, बघ ना.
हा हलका आहे ना ते पिजन नाव आहे म्हणून ते.
काहीच नाही. हा.
हे आपली अशी पॅन आहे, याच्यापेक्षा मोठा आहे आपला.
हम्म.
ही कढई अशी घ्यायची मला, ह्या ना, किती छान आहे.
हम्म कितीला आहे? कितीला आहे?
ओ हा, किती प्रोफेशनल वाटत हा ना.
हम्म हे चिकन बनायला ना, चिकन बनायला.
तर इथे ना पन्नास टक्के ऑफ आहे, अठराशे शहाण्णवचा आहे. पॅन इतका सुंदर आहे, बघू शकता, इतका भारी आहे. आणि असं लीड पण आहे असं, तर इतका मस्त आहे, मला तर खूप आवडलं. आणि किती लिटरचं आहे? पाच लिटरचं आहे वाटतं हा, पाच का दोन लिटरचं आहे, पाच लिटरचं आहे, बघू शकता, इतकं जड आहे असं, खूप मस्त आहे. आणि ना मी माझ्याकडे पॅन आहे ना, तो कुठे गेला हा, माझ्याकडे मोठा पॅन आहे असा, हा छोटा आहे. आणि कढई पण इतके जड आहे, म्हणजे भांडे खूप छान राहतात वापरण्यासाठी, डिशवॉशर मध्ये पण चालतात. तर असे भांडे. चला, रिलायन्सला फुल डिमांड सारखं झालेलं आहे पूर्ण, इतक्या वस्तू आहे ना. दिवाळीचं साहित्य सुद्धा आता आलेलं आहे सगळं. आणि ते फ्रुट्स आहे सगळे, बघू शकता. आणि दिवाळीचं ना दिवे वगैरे सगळंच आलेलं आहे. म्हणजे मोठा तिकडचा दुसऱ्या देशातला ऑरेंज आहे हा. बस ते तेवढे चार कितीला, एकशे एकोणपन्नासला आहे का?
ते छोटे आहे, हे भारी आहे.
इथे फीग आहे. ही हे काय आहे ते नाही का, नाही लेमन आहे हे, याच्यामध्ये डायरेक्ट खातात का ते झाड बघितलं होतं त्यांनी सांगितलं नवीन आले नाही का ते झाड
बोर. कोण कोणी सांगितलं?
इंस्टाग्रामवर सांगितलेलं.
एक काढलेली आहे ते.
हा इंस्टाग्राम ते डायरेक्ट म्हणजे सॅलडला नाही का ते वापरतात ते हे ग्रीन ऍपल.
हा
मला मी आता नाही खाल्लं तुझ्यामुळे.
चला.
हे फ्रेंच फ्राईज का एवढं मोठं भेटतं डायरेक्ट केलेलं, हेच हॉटेलमध्ये असतं ना सगळं.
हा हा मोझरेला चीज
दोनशे पंचवीस ला आहे.
ते बघ ना, वरती मोझरेला.
हा ओ दोनशे पंचवीस ला आहे फ्रेंच फ्राईज.
हा
पिझ्झा आहे ना मम्मी, व्हेज पॅराडाईज आहे बघ.
भारी ना, एवढं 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 मोठं पॅकिंग भेटतं.
दीड किलो.
हा तेवढं तेवढं एवढं घ्या ना हे एक आपल्याला गाडीत ठेवून देऊ मग यांना डील करून मी ना. हे काय आणलं तू? मॅक्स मध्ये पण खूप ऑफर चालू आहे आज.
हम्म?
मॅक्स मध्ये पण ऑफर चालू आहे खूप. इथे डी I Y ला आलेली आहे आणि इथे ना फरशी पुसायचं पण बघते. आणि ओ वाव, आणि इथले मिरर्स मला खूप आवडतात, खूप छान छान मिरर्स आहे, बघू शकता. चला हे मस्त आहे इथे झाडायचं,
मम्मी नको हे मला.
छान वाटलं मला हे. हो, इथे फरशी पुसायचं आहे. तर मला ना असं एक घ्यायचं एक,
या हे छान
हे पण छान वाटतं.
मम्मी, या छान हे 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 छान.
काय हे की
या
हम्म हे असं घ्यायचंय बरोबर असं.
हा हो
तर मला ना असं फरशी पुसायचं, माझं हे दांडी आहे ना तेच खराब होऊन गेलं. तर बघते आता हे चांगलं वाटतंय मला किंवा बाहेरून घ्यावं असं वाटतं, काय माहिती आता बघू आता. तर आणि हे एक आहे, याच्यामध्ये पाणी टाकलं ना तर डायरेक्ट म्हणजे आपल्याला जसं पाहिजे तसं पाणी पुसता येतं, म्हणजे घेता येतं आणि फरशी क्लीन करता येते. तर बघते आता मी कोणतं घ्यायचं. चल की यारा, असं माझ्या मागे मागे फिरायचं. तर इथे सुई दोऱ्याचं वगैरे सेक्शन आहे. आणि हा इथे ना डॅडीला बघायचं होतं ना हे पाण्याचं आपलं.
हा हे बघितले आपण, बघितले.
तर हे रिलायन्सला बघितले पण छोटे, इथे डी I वायला मोठे. आणि इथे इथे मला खूप छान गोष्ट दिसली, जे चहावाले आहे ना टपरीमध्ये असं घेऊन जातात तसं आहे, खूप भारी आहे. आणि ना इथे ग्लास वगैरे सगळं असं बाउल वगैरे आहे. हम्म मस्त आहे ना? हा मस्त आहे.
हा काय रोमन नंबरचा आहे क्लॉक.
हा ते लहान मुलांच्या मॅट आहे, तुम्हाला दाखवते. तर ते आपण बघून घेतलेले आहे मी विहान त्यांना ठेवण्यासाठी. आणि ह्या बॅग्स आहे ना, हे सुद्धा जे कपडे त्यांचे वापरायचे म्हणजे धुवायचे कपडे, तर ते याच्यात गोळा करून ठेवतील त्यांच्या रूम मध्ये एका कोपऱ्याला हे ठेवणार. तर बघून घेते मी काय काय मला घ्यायचंय. ह्या अशा मॅट घ्यायच्या आहे, बघू शकता त्यांच्या रूम मध्ये ठेवायला. भारी आहे एकदम. सातशे दहाला आहे, सगळ्यात मोठी साईज हीच वाटतं, बघू शकता. तर अशा मोठ्या मॅट आहे, बघू शकता, खूप मोठ्या आहे लहान मुलांच्या रूम मध्ये ठेवण्यासाठी. तर अशा, तर इथे खूप प्रकारे म्हणजे वेगवेगळे आहेत. टेडी बिअर वेग थांब की याला बेअर आहे, बघू शकता.
हा बेली छान
हा मस्त आहे.
ते बेडूक
हा असं, हा इथं ना असं रूम मध्ये तुझ्या तुमच्या
कुठे? ए ए ए मी ए ए ए ए ए
हा पिंक कलर कसं हार्ट काढते. हा हम्म नाही.
तर असे पडदे हे पण छान आहे मुलांच्या रूममध्ये, बघू शकता. नाही तर मला अशी लाईट पण आवडते एकदम पातळ, खूप छान दिसतात असे. तर बघू आता, बघून जाऊ आणि तसं तसं प्लॅन करू आम्ही कसं.
काय बघते मम्मी?
तुमच्या रूमला रे हे बघ किती छान छान आहे, छोट्या छोट्या उशा आहे ना. तर इथे खूप छान छान उशा आहे, मला तर खूपच आवडल्या. वेगवेगळे खूप डिफरंट आहे एकदम सगळ्या. हे पण इकडे तुम्हाला आता दाखवते इकडे. हे ना विहान त्यांच्या रूमला असं आपण घेऊ असं मॅट खाली नाही का बेडच्या तिथे मध्ये, हा असं खूप आहे छान छान.
हम्म. मध्ये ना, हा मध्यभागी. हा, ते त्याच्या इथे त्यांच्या जिथे चढतील ना तिथे.
हम्म
ये इकडे.
हे तर हे कॅप
हॅट कॅप, हे बघ ही हॅट असते बघ कशी हॅट, ही बघ ही हॅट आहे, ती कॅप आहे ना.
ही ही हॅट आहे,
ए हे बघ विहान याचे विहान डॉगचे कॅटचे कपडे,
कॅप हॅट. डॉग नाही तर कॅटचे ना, डॉग और कॅट ना,
हे कॅटचे कपडे. हा हे
जर फिमेल आहे तर. मम्मी हे घे ना.
हे मार्कर बघायचं होतं मला एक तुमच्या बोर्डला, जे त्याला नाही का इरेज इरेजर असतं बघ ते मार्कर विहान, जे इरेजर असतं ना ते मार्कर.
मम्मी दे हे दे मला.
इथे सगळे वॉलपेपर बघू शकता लहान मुलांच्या याच्यात लावायला मस्त आहे हे वॉलपेपर
हम्म.
विहान त्यांच्या रूम मध्ये अशी छोटीशी पाहिजे म्हणजे नाही का डिझाईन लावायची आपल्याला, किंवा मग काही नाही का असे टेडी बिअर वगैरे तसं पाहिजे मला,
ते बघ. विहान कुठे जातो का?
काय माहिती. आणि हे असे मोठे मोठे वॉलपेपर असे इथे बघू शकता, हे प्लांट किती छान आहे. आणि हे बघ, हे रिअल ग्रास वाटतं एकदम याच्यावर खेळायला आपला.
हम्म. तो बघा मध्ये.
मध्येच इथं मोठा चला चला. ए कियाराच्या रूम मध्ये मला अशी उशी घ्यायची, अशी अशी बनानाची उशी,
छी, मला काढायचं, मला काढायचंय, मला काढायचंय,
बनानाचा उशी नको.
मला काढायचंय.
मला काढायचं, मला काढायचं.
हाच मेणबत्त्या खूप छान छान आलेल्या आहे, बघू शकता इथे. सेंटेड मेणबत्ती आहे, खूप मस्त आहे, बघू शकता. पूर्ण एवढं इतका छान वास येतोय ना अरोमा. आणि आता हे मी नवीन बघितलं छोट्या बरणीमध्ये मेणबत्ती, खूप भारी आहे. आणि ही एक आहे, मला हे खूप आवडतं, खूप छान आहे, एकदम क्यूट आहे. तर आता ना इथं डी आय वायचं काम वैभवच होतं झालेलं आहे आणि मला किड्सच्या वस्तू बघायच्या होत्या. तर आता मग आम्ही होम टाउनला जातो, तिथे बघतो काय अजून एक दोन वस्तू. आणि चला दाखवतो ना तुम्हाला. लाईटिंग किती छान आहे. या त्यांच्या रूम मध्ये ना मी अशा पण लाइटिंग लावणार आहे बेड जवळ, अशा लाइटिंग चालू इथे. ह्या लाइटिंग आहे मस्त छान छान. आणि इकडे काय अजून ए कॉफीचे
सेल टाकायचं.
लॅम्प लाईट आहे. वाव.
दे मला.
टेबलवर ठेवण्यासाठी आपल्या स्टडी टेबलवर छान आहे ऑप्शन लहान मुलांचे. रेनबो लाईट सुद्धा आहे. वाव. तर इथे ट्रायपॉड खूप छान भे म्हणजे दिसला मला, एकदम चांगल्या क्वालिटीचा माझं.
ना.
हा ना, किती छान आहे,
हे बघ, हे पूर्ण आहे.
घेऊन द्यावं मला.
बड्डेला तुला
हा बड्डेला पंधराशे रुपयाचं फक्त दोन तीन गोष्टी मग हा पाहिजे. हा
यो मोबाईल फोन राहते.
दोन तीन गोष्टी.
पाच पर्यंत काही घे.
हा ट्रायपॉड पण घेऊन दे त्याच्यामध्ये
हा ना, मग दोन तीन वस्तू पाच पर्यंत तू काही.
पाच पाच हजार पर्यंत.
हा,
मी तर मला फार हे घेऊन देणार होते गोप्रो कॅमेरा, नंतर काय अजून ते ड्रोन.
मग दोन तीन गोष्ट ना, मग एकच वस्तू, मग एकच वस्तू, मग एकच वस्तू.
तिथं किती महाग भेटतात ड्रोन ते. काय पाच हजार पर्यंत, काय पाच हजार पर्यंत, मी लहान मुलगी आहे पाच हजार पर्यंत. तर खूप छान ट्रायपॉड मला दिसलाय, मी घेईल आता वैभवकडून एक दिवस.
हे बघ ना, युएसबी केबल तो कितीला सांगत होता ही?
भारी पंधरा पंधराशे पन्नासला आहे. थोडा बिल करताय आणि आम्ही आता बाहेर थांबतो थोडंसं. होम टाउनला जाऊन बघतो आणि तिथे दोन वस्तू कारण कंटाळा आला त्या बघायला, डी I ला फिरून फिरून खूप कंटाळा आला. तर चला नाही पेक्षा जास्त गर्दी आज. चला.
होम टाउन कुठे खाली वाटतं. टाउनला आलेली आहे, बघते आता लहान मुलांचे सेट.
बेडरूम इकडे गेला.
हा, तुला कसं पाहिजे बघ.
मला असं पाहिलं होता.
असं तो नको, सिंगल आहे, सिंगल बेड.
मला सिंगलच आवडतं.
एकतीस हजार.
शी.
एकतीस हजार सोप्पा. आणि चढायचं कसं?
पायऱ्या करता येईल ना नुसत्या, काय माहिती.
पण चढायचं कसं?
चढायचं असे
याच्यावर याच्यावर चढायचं.
हा, हे चढायला का?
पण पायऱ्या करून घेता येतील ना आपल्याला साईडने अशा.
हा, हे किती काय आहे? एकतीस हजार असं काय आहे?
जायरा.
बस का खाली चप्पल काढायला बस.
मी वरती जाऊ का? वरती
हा,
वरती कसं इथे एक बंक बेड आहे, पण एकदम सिंपल आहे, थर्टी वन थाउजंड.
जाऊ का वरती?
हा जा. केरला ती खूप आनंदी झाले आणि विहान इथून जातोय. हा
या होते तू.
नाही ना, नाही जाता येणार,
अजून एक आहे का?
ऑनलाईन होम टाऊन
ऑनलाईन बघावं लागेल.
ऑनलाईन.
आणि हे स्टडी टेबल मला खूप आवडली स्टडी टेबल.
हाय, हे
ओ ऐकलं का? स्टडी टेबल पण असे दोन लावून द्यायचे असे.
हम्म, हो ना.
हा
खूप अवघड होतं.
हे बघ, एवढे छोटे दोन लावून देऊ आपण असे.
एवढे पाहिजे. हा, एक हा आणि तो हे पण तो पाच.
किती आहे? पाच हजारला आहे.
हा,
वा भारी ना, खुर्ची कितीला आहे?
मग तेच ना, ते बघ तो तो बघ तो जाऊ तो आणि हा हा दोन आणि
सात हजार. हा, हे असे घेऊन टाकू ना दोन असे जोडून, एक विहान कियारासाठी. हो कियारासाठी स्टडी टेबल मला खूप छान म्हणजे आवडले एकदम. तो तर ना पाच हजारलाच आहे. तर बघू आता. आणि चला ना वॉर्डरोब बघू आपण तिथे वॉर्डरोब ते वॉर्डरोब
पंच्याऐंशी. हे भारी आहे. किती आपलं एवढंच आहे ना ग, एवढंच आहे ना हे हे असंच जाते ना हे.
एवढंच येईल. हा आपल्या, हा एवढंच जाय जात नाही.
किती फूट आहे?
वाव छान आहे.
एवढंच जाईल ना?
कितीला आहे? पंच्याऐंशी ऑफर मध्ये चालू आहे.
हा हा.
भारी ना, मग हेच घेऊन टाकायचं डायरेक्ट, कशाला. आवडलंय असं स्लायडिंगचं. आणि हे बघ या साईडने ही एकदम मस्त. असं करू आपण. हे असे मला असे आवडते बघ, असे कलर छान ना. हे उघडायचे उघडायचे करू आपण, उघडायचे अशी. हा हे अशी एवढं एवढा असा.
हम्म
हा
हम्म,
हम्म. त्यांची उघडायची करू आपण ही अशी. हा, तर विहान त्यांच्या रूम मध्ये ना मला अशी कलरची वॉर्डरोब खूप छान आहे. म्हणजे असं कॉम्बिनेशन पण कॉम्बिनेशन पण खूप मस्त आहे, बघू शकता.
काय पाहिजे तुला? हा, काय पाहिजे? फोन तुला करायचा?
तर इथे ट्रे पण इतकी छान छान आहे ना, एकदम बघू शकता. हम्म. किती मस्त आहे. एकदम मस्त. चल चला. टाउनला गेलो होतो आणि तिथे ना मला बंक बेड काही खास नाही वाटलं, त्याला स्टेप पण नव्हत्या, स्टोरेज पण नव्हतं, पण मला स्टडी टेबल वगैरे खूप आवडलं. तर बघू विचार करून पुढचा स्टडी टेबल घेण्याचा. दोन स्टडी टेबल घेऊ विहान आणि कियारासाठी, आणि बंक बेड ना बाहेरूनच बनवून घेऊ असं ठरवलं आम्ही. बाकीच्या गोष्टी तर आम्ही रेग्युलर घेणारच आहे, काही काही सजवायच्या वगैरे. तर आज तेच बघायचं होतं मुलांचं काही रूम मधलं. तर कुठे जायचं काय मग, खाली जायचंय हा इथे खाली ना. तर आता खाली जातो आम्ही. नाही आता चला, कंटाळा आला आता. मुलांना आईस्क्रीम घेऊन देण्यासाठी आली मी. तर कियारा आणि विहानला आईस्क्रीम खायची होती, तर वैभव मध्ये बघताय डिजिटल मध्ये, तर आईस्क्रीम घेऊन देते. चला चला, ती घ्यायची विहान सांग.
मला कुठे गेला
स्ट्रॉबेरी
मला ही पर्पल वाली घ्यायची, पर्पल पर्पल.
हा पर्पल कोणती ती हे ना इकडचं. हा स्ट्रॉबेरी द्या पिंक कलरची.
यार तुझी कोक रेडी.
ओ कप मध्ये बटरस्कॉच द्या. ये कशी छान आहे.
मामा या
हा छान आहे का?
असं नाही, असं
<laughs> हंड्रेड. एक मिनिट हा. घे.
अहो, एक तास झाले तुम्हाला मेसेज टाकून.
दाखवा इकडे कशी आहे? छान आहे.
थांब, मी टेस्ट पण नाही केली त्याच्यातलं.
हा बरं, कियारा फर्स्ट टाइम आईस्क्रीम खाते. विहान तर खातच नाही मी. कशी आहे बटरस्कॉच? कियारा कशी खाते तू? पिंक घेतली, पिंक. कशी आहे? छान आहे. हा चला तर कियाराला घेतली, थोडी टेस्ट करून बघितली आणि मला देऊन टाकली. आता मी वैभवला दिली होती अर्धी, मी खाते आता. काय रडू नको. कियाराला काय झालं? मागे बसायचं? हा बस छान. सीबीएस जवळ मस्त इराणी चाय अ, पिते. इतकी छान चव आहे, काहीच साखर नाही, गोड नाही, एकदम भारी आहे. आणि विहान कियारा इथे बसलेले.